करायचे स्मरण. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुभ्यो नमः. जय जय रघुवीर समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय सद्गुरू. समर्थांनी पहिल्या श्लोकामध्ये गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु ब्रह्मा पण आहे, गुरु विष्णू आहे, गुरु महेश आहे, भगवान शंकर आहे आणि हे सर्व एका साक्षात परब्रह्म आहे, म्हणून मी या सर्व गुरूंना नमन करतो. या अशा श्लोकाचा अर्थ आहे. आज या दिवशी गुरुपौर्णिमा म्हणजे व्यासपौर्णिमा, दिनांक 21 जुलै 2024, वार रविवार या दिवशी आलेली आहे. आणि हिंदू पंचांगानुसार आषाढ शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमा म्हणजेच व्यासपौर्णिमा साजरी केली जाते. पंडित आत्माराम शास्त्री यांनी सांगितलं होतं की धर्मराज ग्रंथानुसार महर्षी वेद व्यास यांचा जन्म गुरुपौर्णिमेच्या दिवशी झाला होता आणि महर्षी वेदव्यास यांनी महाभारत, पुराण, वेदांचे रचयिते म्हणून मानले जात होते आणि त्यांनी मानवजातीला प्रथम वेदांची ओळख करून दिली, म्हणून त्यांच्या नावाने गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा एक सनातन हिंदू धर्मसंस्कृती आहे आणि या दिवशी गुरुचे महत्त्वाचे स्थान देण्यात आहे. तर गुरु म्हणजे कोण? गु म्हणजे अंधकार दूर करणारा आणि र म्हणजे अंधकार निरोधक, दूर करणारा, म्हणजे अंधारातून दूर करणारा म्हणजे गुरु. संकटकाळी मार्ग दाखवणारा तो म्हणजे गुरु. जो अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा असतो तो म्हणजे गुरु. आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीत आपल्याला मार्गदर्शन करणारा जो असतो तो गुरु. आता आपल्याला गुरु ओळखायचा आहे, आपला गुरु कोण आहे?
आपण जन्मल्यापासून आपले आई वडील, शाळेतले शिक्षक, देव, भगवंत हे सर्व आपले गुरु आहेत. एकदा गुरूंनी ठाणलं की त्याच्या शिष्याला तो त्याच्या सफलता पाहूनच देतो. तर यानुसार आपण आज गुरु शिष्यांची जोडी उदाहरण पाहणार आहोत. पहिले सांदीपनी श्रीकृष्ण. सांदीपनी हे श्रीकृष्णाचे गुरु होते. त्यांनी त्यांना उपनिषदे शिकवली. 64 दिवसात 64 कला शिकवल्या, तेव्हा श्रीकृष्ण महात्मा बनले. दुसरं द्रोणाचार्य एकलव्य. तिसरं भक्त प्रल्हाद आणि विष्णू. चौथा समर्थ रामदास आणि शिवाजी महाराज. पाचवा अरस्तू आणि सिकंदर. सहावा हेनरी अँड न्यूटन. सातवा रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद. असे भरपूर गुरुशिष्यांच्या जोडे आहेत. गुरुपौर्णिमा हा भारतीय परंपरेत एक विशेष दिवस मानला जातो आणि तो आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीला म्हणजे गुरुपौर्णिमा या दिवशी साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेचा सण भारत, नेपाळ आणि भूतान जिथे हिंदू जैन लोक आहेत त्या बौद्ध धर्मियानुसार साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा ही पारंपरिकपणे एखाद्याच्या निवडलेल्या आध्यात्मिक शिक्षणाचा सन्मान करण्यासाठी साजरी केली जाते आणि गुरुपूजन करण्यासाठी गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरू साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या पारंपरिक श्लोकाचा उच्चार करण्याची पद्धती प्रचलित आहे. आणि याच दिवसाला व्यासपौर्णिमा असं म्हटलेलं आहे. वैदिक परंपरेत व्यक्तिपूजन, ग्रंथपूजन नाही तर तत्वांचे पूजन, तत्वांचे पालन यांना महत्त्व दिलं गेलं आहे. आणि गुरु म्हणजे एखाद्या व्यक्तीपेक्षा अधिक ज्ञानी आणि तापसी, आदरणीय ही अवस्था असते. आणि गुरु ही कदाचित एखादी व्यक्ती, प्रतिमा, पुतळा कधीच असू शकते, काहीही असू शकते. महर्षी व्यास हे भारतीय ज्ञान परंपरेत आदरणीय मानले जातात, कारण त्यांनी या महाभारत ग्रंथाची रचना केली आणि त्यांचा जन्म बेटावर झाला असल्याने त्यांना द्वैपायन असे संबोधले जाते. व्यास उच्छिष्ट जगतम सर्वम असं म्हटलेलं आहे, कारण त्यांनी वेदांची रचना केलेली आहे आणि स्पर्श केलेला असा कोणताही विषय नसल्याने त्यांना भारतीय परंपरेत गुरुस्थानी मान दिला जातो. व्यासपूजन करण्याच्या जोडीने व्यक्तीला जीवनात मार्गदर्शन करणाऱ्या विविध गुरुजनांचे पूजन या दिवशी केले जाते. म्हणजे शाळा, महाविद्यालयात शिक्षक, आध्यात्मिक गुरु, कला विद्या यात मार्गदर्शन करणारे शिक्षक यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. समर्थांनी आपल्या दासबोधातून आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे कसं जाता येईल याचे उदाहरणं आपल्याला दासबोधामध्ये सांगितलेले आहेत आणि आपल्याला ते आता आत्मसात करायचे आहेत. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राणविसावा माझा, गुरुविन देव दुजा पाहती नाही त्रिलोकी. गुरु हा संत कुळीचा राजा आहे, हा आमचा प्राण आहे, विसावा आहे आणि गुरुविन दुसरा या जगात कोणीही नाही. समर्थ सांगतात, गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा प्रेमळ आगरू, गुरु हा धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमळीना. समर्थ सांगतात, गुरु जर सोबत असेल तर तुमच्याकडे सुख आहे, सागर आहे, सुखाचा डोंगर आहे, सागर आहे. तुम्हाला कुठलाही दुःख तुमच्या वाटेला येणार नाही आणि तुम्ही कदाकाळी डगमळणार सुद्धा नाही. गुरु तो हा डोंगरासारखा असतो, धैर्याच्या डोंगरासारखा असतो आणि त्यामुळे तुम्ही कधीच जीवनात डगमळू शकत नाही. गुरु वैराग्याचे मूळ, गुरु परब्रह्म केवळ, गुरु सोडवी तात्काळ गाठ लिंग देहाची. समर्थ सांगतात, गुरु वैराग्याचं मूल आहे आणि त्याच्यामुळे परब्रह्म केवळ आहे आणि आपल्याला या विषयांच्या ह्याच्यातून सोडवायचा असेल तर गुरुच लागतो. गुरु हा साधकासी साह्य, गुरु भक्ता लागी माय, गुरु हा कामधेनू गाय, भक्ता घरी दुभतसे. गुरु हा साधकांशी साह्य म्हणजे साधक असेल त्याला साह्य म्हणजे मदत करणारा जो असेल तो म्हणजे गुरु. गुरु भक्ता लागी माय, जर कोणी आईसारखं प्रेम करणारा असेल तो म्हणजे गुरु.
गुरु हा गाईसारखा असतो, कामधेनूसारखा असतो आणि तो भक्तांघरी दुभत असे. ज्याचे ज्याचे जेवढे भक्त आहेत तो सर्वांना आईसारखं प्रेम करत असतो, तो म्हणजे गुरु. गुरु घाली ज्ञानांजन, गुरी दाखवी निजधन, गुरु सौभाग्य देऊन साधुबोध नांदवी. गुरु काय करतात, सद्गुरू काय करतात की आपल्या डोळ्यात अंजन घालतात, की आपल्याला चांगलं वाईट शिकवतात, चांगलं काय वाईट काय आपल्याला सांगतात, आपल्याला वाट दाखवतात. त्याच्यामुळे आपण आपलं आयुष्य सार्थकी लावू असं वाट दाखवतात. गुरु मुक्तीचे मंडन, गुरु दुष्टाचे दंडन, गुरु पापाचे खंडन, नाना परिवारित असे. गुरु काय येत मुक्तीचे मंडन. गुरुशिवाय मुक्ती नाही, भक्तीशिवाय मुक्ती नाही. आणि गुरु के जेव्हा कधी असतं तेव्हा पापाचे खंडनच होते, पाप त्यांच्या वाट्याला येतच नाही. म्हणून गुरुसोबत दुष्टांची दंडनं सांगितलेले आहेत. गुरु पापाचे खंडन नाना परी असे. कायाकाशी गुरु उपदेशी, तारक मंत्र दिला आम्हासी, बाप रखुमा देवी विरासी, ध्यान मानसी लागले. हाची माझा नमस्कार, काय बोलू वारंवार, हाची माझा नमस्कार निवविला. बरे वाईट सर्व काही, निवेदेले तुझे पायी, पहा उघडून डोळी, मना माझा घेतला वेळा. नका करू माझी सांडी, पाया घातली मुरगुंडी, पडे सामर्थ्याचा शिक्का, त्या कोणी लावी धक्का. म्हणजे जिथे सामर्थ्याची शिकवण असेल तिथे आपल्या अंतःकरणाला कोणाचाही धक्का लागू शकत नाही. नाम सदा बोलावे, गावे भावे जनाशी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामापुरतन सत्य मानावे. नामात रंगुनिया, व्यवहारी सर्व भोगावे सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोंगा संगे कुठे न गुंतावे. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी माझे मन जाईल त्या त्या ठिकाणी तुझे मला निजरूप दिसले पाहिजे.
आणि जिथे मी मस्तक ठेवीन, ज्या ठिकाणी मी मस्तक ठेवीन तिथे तिथे मला दोन्ही पाय दिसावेत, हे शिष्याची भावना असते. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वरांचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा श्री सद्गुरू रामदासा. म्हणजे शुक्राचार्याकडे पूर्ण वैराग्य आहे, ज्याचे वैराग्य आहे, ऋषी वसिष्ठांकडे ज्ञान योगेश्वरांचे आहे, तसेच कवी वाल्मिकांसारखे जो मान्य आहे आणि ऐसा सगळ्यांचा गुरु तो माझा सद्गुरू रामदास आहे. म्हणून या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे, गुरु ना मी वंदन करतो. गुरु म्हणजे गु म्हणजे अंधकार आणि र म्हणजे निरोधक, दूर करणारा, म्हणजे आपल्याला अंधकारातून दूर करणारा गुरु हा आपल्या आयुष्यात असावाच लागतो. यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्ते तस्मै वैष्णवे प्रभि वैष्णवे. म्हणजे संपूर्ण विश्वाची निर्मिती करणाऱ्या भगवान श्री विष्णूच्या केवळ एका स्मरणाने मनुष्य जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो. अशा श्री विष्णूला माझा पुन्हा पुन्हा नमस्कार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कायेषु सर्वदा. म्हणजे वक्रतुंड म्हणजे वाकडी सोंड, शरीराचा मोठा आकार आणि कोटी सूर्यांच्या प्रकाशाने तेज ज्याच्या शरीरावर आहे, अशा माझ्या देवा श्री गजाननांना माझे सर्व कार्य विघ्नरहित आहेत, विघ्नरहित कर असं मी नमन करतो. कृष्णाय वासुदेवाय हरय परमात्मने प्रणत क्लेशाय नमः गोविंदाभ्यां नमो नमः. म्हणजे वासुदेव पुत्र कृष्णाला, सर्व दुःख हरण करणाऱ्या परमात्म्याला आणि शरणागतांचे क्लेश दूर करणाऱ्या गोविंदाला माझा नमस्कार आहे. वसुदेवसुतं देवं कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरुम. म्हणजे वासुदेवाचा पुत्र तसेच कंस, चाणूर इत्यादींचा निपात करणाऱ्या देवकीला परमानंद देणाऱ्या आणि संपूर्ण जगताला गुरुस्थानी असणाऱ्या भगवान श्रीकृष्णाला मी नमस्कार करतो.
मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. म्हणजे ज्याने मृत्यूवर विजय प्राप्त केला आहे, असुरांना ज्यांची भीती वाटते, ज्याचा कंठ निळा आहे आणि जो कल्याणकारी अमृताचा स्वामी आणि मंगलमय आहे, अशा सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ असणाऱ्या भगवान शंकराला मी वंदन करतो. भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. म्हणजे तेजाचा आगार असलेल्या सूर्याला आम्ही जाणतो आणि अत्यंत तेजस्वी आणि सर्वांना प्रकाशमान करणाऱ्या सूर्याचे आम्ही ध्यान करतो आणि आमचा हा आदित्य आमच्या बुद्धीला सत्प्रेरणा देऊ. जय जय रघुवीर समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय जय रघुवीर समर्थ.